भारतीय जनता पक्ष आध्यात्मिक आघाडी जिल्हाध्यक्ष आमचे विशाल महाराज आहे. श्री महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं पायी दिंडी वारकरी जे चा दिंडीचे चालक आहेत त्यांचा सत्कार सोहळा आणि पूजन सोहळा ठेवलेला आहे. त्याबद्दल मी आध्यात्म भारतीय जनता पार्टी अध्यात्म आघाडी त्यांचं आणि या ठिकाणी आमचे रणधीरभाऊ सावरकर ते आमचे जैनपूरचेच आहेत, मी त्यांच्या गावात आलो, माझ्या गावात नाही, मी त्यांच्या गावात आलो. आणि विशेष सुहासिनी ताई ज्या आहेत ना त्यासुद्धा आमच्या गावच्याच काय लेकीवाणी आहे. आज या ठिकाणी हे जे मी ठिकाण निवडलं हे विशेष आहे की तुकोबाराच्या एका अभंगामध्ये म्हणतात की करता देवार्चन घरा आले संत जन. देवाची पूजा करताना तुमच्याकडे जर संत आले तर काय केलं पाहिजे? तर देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. देवाची पूजा करता करता तुमच्याकडे संत जर आले तर संतांचं काय करावं सांगितलं, देव थोडे बाजूला ठेवा पण आधी संतांची पूजा करा. आणि हाच मुद्दा लक्षात घेऊन आध्यात्मिक भाजपा आघाडी जी आहे त्यांनी आज हा संत पूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. संत पूजनाच्या कार्य कार्यक्रमाचं महत्त्व म्हणजे संत पूजनाचं महत्त्व काय आहे, ते महत्त्व असं आहे की घाली संताशी आसनी या ठिकाणी आसन आहे. पूजा करी कशी, काया वाचा मने, काय होईल, इच्छिले ते पूर्वी. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर निश्चित सरकारनं जे यावर्षी पंढरपूरला जी सुखसुविधा केली त्याबद्दल आमच्या महाराजांनी सांगितलं, सर्वांनी पाहिलं. पूर्वी तुकोबाराचा अभंग होता, म्हणजे होता नाही आहे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. पंढरीचा वास म्हणजे निवास आहे, पण जवळजवळ म्हणजे या दहा वर्ष आधी जर आपण पंढरपुरात गेलो तर पंढरीचा वास म्हणजे चंद्रभागे जात असताना आधी आपल्याला दुर्गंधी यायची बरं काय, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे. तर अशा प्रकारची अवस्था होती. पण यावर्षीची जी शासनाने व्यवस्था केली ती फार अतिशय सुंदर केली. आता दवाखाना, औषधोपचार सांगू तुम्हाला, तहान लागल्यानंतर पाणी कुठं प्यायचं हा विचार पडायचा वारकऱ्याला. यावर्षी म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांच्या त्या बिस्तरे बसलेले बरं का फोटो त्या बिस्तऱ्या कुठेही जा मोफत होत्या. समजा एखाद्या वारकऱ्याला तहान लागली तर पाणी होतंच, पण कोणाला ज्यूस घ्यायचं असेल बरं का, तो एकादशी जरी असेल तरी जे ज्यूस चालते त्या ज्यूसची व्यवस्था होती. या पंढरपुरामध्ये सर्व व्यवस्था होत्या. माझी शासनाला एक विनंती आहे, वारकऱ्यांची व्यवस्था आपण केली, पण एक व्यवस्था त्यामध्ये ही दखल घेण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे मग ते विदर्भ असो, खानदेश असो, इथून जे काही वारकरी जातात तर त्या वारकऱ्यांची व्यवस्था आपण करतात, तर त्यामध्ये प्रत्येक दिंडीला किमान पोलीस संरक्षण आवश्यक आहे. तसं वारकऱ्याला पोलिसाच्या संरक्षणाची गरज नाही, कारण वारकरीच शिस्तीने चालतात, शिस्तीचं पालन करतात. पण पोलीस संरक्षण का असावं? कारण रस्त्याने चालताना काही काही वाहनं भरधाव चालतात, म्हणजे अशा भरधाव चालतात की वारकरी किती जरी साईडनं चालला, हा हे फार महत्त्वाचं आहे. हे हे शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे, मी सांगतोय बरं का, हे त्याचं घेतात का घेतली, हे महत्त्वाचं आहे. रस्त्याने चालताना मागची जी चालणारी गाडी चालवणारे आहेत, अडोला बाजारच्या आमच्या रंगना महाराजांच्या दिंडीतील एक वारकरी सात्विक आहे. काही लोक म्हणायचे हा दारू पिला आणि पडला. मी म्हणून हा दारू पित नाही, याला मी लहानपणापासून ओळखतो, अडोला बाजारला माझ्या कथा झाल्या, तर हा खूप चांगला आहे, सात्विक आहे. पण त्या माणसाला मागच्या एका माणसानं धडक मारली आणि तो माणूस पडला होता. अशा अवस्थेत काय होईल? आणि जेव्हा आम्हाला कळालं, राम महाराज होते, त्या माणसाची आम्ही व्यवस्था केली. म्हणजे अशी अवस्था कोण्या वारकऱ्याची होऊ नये याकरता शासनानं म्हणजे संरक्षण देणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, वारकरी घरून निघाल्यानंतर बरं का पंढरपूरला जाईपर्यंत काय होईल सांगता येत नाही. तर शासनानं किमान जो वारीमध्ये प्रवेश घेत असेल, पंढरपूरला जात असेल, त्याच्याकरता मला असं वाटतं जीवितवाची जबाबदारी म्हणून त्याच्याकरता विम्याची व्यवस्था करावी, अशी माझी शासनाला एक मागणी आहे की एवढं आपण करावं, शासनाने लक्ष द्यावं. आणि आज जास्त बोलणं होईल माझं, तर मी सुरुवातीला बोललो की करता देवाची देवाची पूजा करता करता संत आले तर देव सावे पडते आणि संत पूजा आरती देवाच्या मंदिरामध्ये देवा म्हणजे मागे आहे बरं का, बाबे पुढे उभा राहील सामोरे हा देव आहे असो. तर या ठिकाणी संत पूजन होत आहे. विठ्ठल हरिभक्त परायण विठ्ठल महाराज यांची संकल्पना गेल्या काही वर्षापूर्वी देवरी फाट्यावर एक बेत्राबावर ही व्यवस्था केली, म्हणजे हा योग आला होता. हा योग वेगळा आहे, हे संत पूजन आहे. त्या ठिकाणी संतांचा सत्कार होता, इथं पूजन आहे आणि पूजनाला फार मोठं महत्त्व आहे. संत पूजा त्याच्या घरी बरं का, इथं काही कमी नाही. वाढदिवसानिमित्तानं पायी दिंडी वारकरी जे दिंडीचे चालक आहेत त्यांचा सत्कार सोहळा आणि पूजन सोहळा ठेवलेला आहे. त्याबद्दल मी अध्यात्म भारतीय जनता पार्टी अध्यात्म आघाडी त्यांचं आणि या ठिकाणी आमचे रणधीरभाऊ सावरकर ते आमचे केला होता. मला फार एक ऊर भरून येते आणि स्वाभिमान वाटतो. तर पुन्हा पुन्हा या कार्यक्रमाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय देव.